1361. उमेदवार आहेत अर्चना श्याम शिवचरण. मिळाली मते याप्रमाणे: मते 1178, 9 4 5 5 मधून 4, 3 80, 2 75, 3 65, 4 13, 5 6.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल वझे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. आज प्रभाग 10 जो खोपोली शहरातला आहे त्याच्यावर आपण बोलतोय आणि निकाल काल लागलाय. प्रभाग 10 मध्ये शिवसेनेचा अख्खा पॅनल निवडून आलेला आहे, अख्खा पॅनल निवडून आलेला आहे. सुरुवातीला आणि शहरातला सर्वाधिक मोठा प्रभाग हा तब्बल 6000च्या वरती तिथं वोटर्स होते, 4200च्या समथिंग तिथं वोटिंग झाली आणि खरोखर मानलं पाहिजे शिवसेनेला. जे राष्ट्रवादीचे पराभूत उमेदवार आहेत सुनील पाटील यांचा हा बालेकिल्ला समजला जायचा, म्हणजे आता जायचं म्हणण्यापेक्षा ते स्वतःला स्वतः सांगायचे की हा माझा बालेकिल्ला आहे, पण तो असा काय बालेकिल्ला जरी त्याला चला असा समजू त्यांचा बालेकिल्ला होता, ह्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम शिवसेनेच्या सगळ्या सगळ्या शिलेदारांनी केलेलं आहे. उद्ध्वस्त केला हा बालेकिल्ला, उद्ध्वस्त केला. अतिशय तगडा असा पॅनल दिला होता. शहराचं नाक आहे शीळफाटा नाक, आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये आमदारांनी अतिशय योग्य माणसांची निवड केली आणि काही गोष्टी अशा जुळून आल्या का अतिशय म्हणजे सुनील पाटलांना घाम फोडला. ज्या सुनील पाटलांची भिस्त या 10 नंबरवर होती त्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावून उद्ध्वस्त केला आणि कुलदीप शेंडे यांचा विजय येथूनच सुकर झाला. खऱ्या अर्थाने जर 10 नंबरचा प्रभाग हा सुनील पाटील यांना प्रचंड मताधिक्याने मिळाला असतं तर पुढची काही गणितं बिघडू शकली असती, परंतु या ठिकाणीच त्यांना रोखलं गेलं, या ठिकाणी रोखलं गेलं. कुलदीपक शेंडे यांचे बंधू केतन शेंडे, माझी माहिती की त्यांच्यावर ह्या प्रभागाची जबाबदारी होती. आज त्या ठिकाणी बाबू पुजारी सारखं एक व्यक्तिमत्व आहे, ह्या व्यक्तिमत्वाच्या मी कायम टचमध्ये होतो आणि बाबू पुजारी सारख्या व्यक्तिमत्वाने युतीचं काम केलंच, कारण प्रमोद महाडिक हे जाती ते आणि बाबू पुजारी अतिशय जोडगोळी आहे, अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्याचे संबंध असणारे. मी एकच नाव बाबू पुजारी यांचं घेत नाही तर अशी बरीच नावं आहेत, बरीच नावं आहेत, परंतु त्यांनी मला बाबू पुजारीकडून काही ज्या गोष्टी कळल्या त्या आदल्या दिवशी देखील तो कॉन्फिडन्स त्यांनी व्यक्त केला होता माझ्याशी बोलताना बाबू पुजारी यांनी की आम्ही जिंकतोय, आम्ही ताकदीने लढलोय आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी निस्वार्थीपणे जी मेहनत घेतली त्याचं हे यश आहे. हरीश काळे निवडून आलेत, ॲडव्होकेट अनिता पवार, त्यांची पवार फॅमिली आणि ते सगळे त्यांची ते म्हणजे आता मी काय रामू पवार त्याची ते सगळे मुलं, त्यांचे सगळे ते नातेवाईक, हरीश काळे यांचं सगळं ते कुटुंब झालं, मित्रपरिवार, फाट्यावरचं ते एक मित्रपरिवार ग्रुप आणि प्रमोद महाडिक तर काय प्रमोद महाडिक सारखा चेहरा आज म्हणजे प्रमोद महाडिक किंवा त्यांचे बंधू म्हणजे यांचं काय कसलं काम होतं या. आणि ही लोक आज काम करत नव्हती, आज काम करत नव्हती, कधीपासून ही लोक काम करत होती आणि प्रॉपर काम करत होती, लोकांच्या आडी अडचणीला उपयोग ठरत होती. त्या मानाने राष्ट्रवादीचा जो पॅनल आहे तो आयतोळ निवडला गेला. सुरेखाताई खेडेकर यांना जिथं तिकीट नाकारलं तिथे त्यांचा पराभव ठरलेला होता, असं देखील त्याच वेळी काही लोक म्हणत होती की सुरेखाताई यांना पक्षाने तिकीट द्यायला पाहिजे होतं. 3 जागा होत्या, एक जागे देखील तुम्ही एका जागेवर देखील सुरेखाताई यांना तुम्ही ऍडजस्ट करू शकत नाही. सुनील पाटलांनी हा जो का पॅनल ठरवला अशी माझी माहिती आहे, त्याच्यामध्ये सुरेखाताई यांना घ्यायला हवं होतं, ते घेतलं नाहीये. त्याच्यामुळे सुरेखाताईंना देखील मतं जी काय मिळाली आहेत, मग ही मतं ही जे युती जर सुरेखाताई सोबत असत्या चित्र काय असतं, त्याच्यामुळे त्यांना देखील हलक्यात घेतलं असो. परंतु प्रभाग 10 मध्ये ह्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे, सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. अतिशय म्हणजे त्या ताकदीने त्या तडफेने जे काम केलं या लोकांनी, म्हणजे खरोखर असा मोठा संघर्ष त्या ठिकाणी निर्माण झाला होता. अगदी सगळीकडे चर्चा होती की प्रभाग 10 हा सुनील पाटील यांचा बालेकिल्ला आणि ह्या बालेकिल्ल्याला सुनील पाटलांच्या बालेकिल्ला सुनील पाटलांच्या व्यतिरिक्त सुनील पाटील जो माणूस जाईल तो निवडून येईल, सुनील पाटील म्हणतीस ते इथे इथे इथं घडेल, पण नाही घडलं, नाही घडलं. त्याचं कारण असं आहे की जो पॅनल होता, पॅनल ॲडव्होकेट अनिता पवार, हरीश काळे आणि प्रमोद महाडिक यांच्या पत्नी आणि त्यांची संपूर्ण टीम त्या ताकदीने काम करत होती, त्या ताकदीने काम करत होती, हे मानलं पाहिजे. म्हणजे त्यांच्या विरोधकांनी राष्ट्रवादी देखील मोठं काम केलं, त्यांना देखील चांगली मतं मिळालेली आहेत. आता त्यांचा बालेकिल्ला स्वतःला म्हणतात ती मतं मिळणारच होती, परंतु ह्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावायचं काम ह्या सगळ्या टीमने केलंय. आज नावं जाऊ द्या, नावं नाही घेत, म्हणजे बाबू पुजारी हा एक सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी एक नाव घेतो, सगळ्यांचं त्यांना देखील शुभेच्छा आहेत आणि सगळ्यांना देखील शुभेच्छा ज्यांनी ज्यांनी उत्तमरित्या काम केलं त्यांनी, पण तो प्रॉपर काम केलं, प्रॉपर काम केलं, मानलं पाहिजे. सुनील पाटील तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे, जे तुम्ही अगदी हा माझा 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 मतदारसंघ आणि त्या मतदारसंघाने तुम्हाला निवडून देखील दिलं होतं, अतिशय तुम्हाला भरभक्कम साथ देखील दिली, परंतु आज काय चित्र झालं याचा विचार करा, तुम्ही नका करू तो वेगळा विषय, परंतु आज कौतुक केलं पाहिजे ते प्रभाग 10च्या सगळ्या मतदारांचं आणि विजयी उमेदवारांचं आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. सगळ्यांच्या नजरा होत्या 10 नंबर, सगळ्यात मोठा प्रभाग येतो, सगळ्यात मोठा प्रभाग येतो. असो, तुम्ही चांगलं यश मिळवलं आहे, तुम्ही सगळ्यांचं कौतुक. प्रमोदजी, तुमच्यात आता मोठी जबाबदारी आलेली आहे आणि ॲडव्होकेट अनिताई तर काही विषयच नाही आहे, त्या आहेतच, आणि हरीश काळे त्यांना देखील आज चांगला अनुभव आहे, परंतु प्रमोद महाडिक तुम्हाला विशेष शुभेच्छा आहेत, विशेष बेस्ट ऑफ लक.